चर्चा बिर्चा काय अजिबात.
लोकसभेचं निवडणूक आता त्याचं वारं सध्या वाहत आहे आणि अशातच शरद पवार
अरे बाबा, त्यांचा पक्ष वेगळा, आमचा वेगळा, का मला मतीत घालतोय?
नाही, पण लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा झा-
अण्णा
काही नाही, चर्चा अजिबात चर्चा नाही.
कुठेतरी बंद दाराआड तुमची चर्चा झाली.
गडबड होईल, त्यांना ऐकायला यायचं नाही म्हणून त्यांनी दार बंद करायला सगळ्या बाहेर. काही चर्चा नाही.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न विचारतो की आनंदराव थोपटेंची पण मागच्या काही दिवसापूर्वी शरद पवारांनी भेट घेतली.
बर. बर.
तुम्ही आणि ताई एकत्र आला होता तिकडं काटेवाडीला.
कुठं?
काटेवाडीच्या इथे एक फोटो टाकला होता की पंच्याहत्तरीच्या निमित्तानं.
काय झालं माहिती सांगतो, हे तुम्ही बंद करा, मी सगळं सांगतो.
हा.
नाही, नाही, आत्ताच आत्ताच आणि आत्ताच प्रश्न आम्हाला पाहिजे.
<laughs>
कधी नव्हे ती आपली आज अं, पवार साहेब आपल्या सांगवी गावात आले. आल्यानंतर साहेबांनी आपला आणि बरोबरचा फोटो देखील पाहिला, पंतप्रधान नरेंद्र यांचा देखील फोटो पाहिला आणि साहेबांनी सुद्धा म्हणले आता तुमचं झालं असेल तर मीडिया चला.
दोन दिवस द्या.
साहेबांना आम्ही विनंती केली, साहेब आपले मित्र अण्णा येऊन द्या, शेजारी बसल्यानंतर आम्ही बाहेर जातो. आणि नंतर सगळ्यांना बाहेर काढलं आणि फक्त आपण दोघंच आतमध्ये आलो.
हे बघा, मा- माहिती सगळं सांगतो तुम्हाला. आमची चर्चा काहीही झाली नाही. अगदी समोरच्या घरी ते आले होते भेटायला. तुमच्या सगळ्याच्या आग्रहामुळे ते इकडे आले.
साहेब, तोंड मागे.
त्यांची कन्या सुप्रिया सुळे उभी आहे आणि दुसऱ्या बाजूला पवार कुटुंबातलीच एक सून उभी आहे. आणि कधी नव्हे पवार ग्राउंड लेवलला फिरत नव्हते, परंतु आता स्वतः पवार साहेब गावागावामध्ये जायला लागलेले आहेत, दुष्काळी दौरे करायला लागलेले आहेत. सर्व जे आपण म्हणतोय की गेल्या पंचावन्न वर्षात अण्णा कधीही काकडे कुटुंबात न गेलेले पवार साहेब आज काकडे कुटुंबियाच्या घरी गेले, त्यांनी सांत्वन देखील केलं आणि आज घरी जाऊन विचारपूस देखील केली आणि त्याच्यानंतर आज पवार साहेबांनी आपले भेट घेतलेली आहे.
ही जी भेट आहे ते आमच्यासमोर आरे जगताप म्हणून आमचे वकील आहेत नामाचे, ते पंचायत समितीचे सभापती होते, दूध संघाचे चेअरमन होते, ते राष्ट्रवादीत काम करत होते, ते वारलेले आहेत. त्यांना भेटायला माझ्या शे- समोरच्या घरी आले होते म्हणून ते माझ्याकडे आले.
गुप्त भेट आम्ही म्हणायची का?
नाही, भेटच नाही, अचानक भेट.